फडणवीस एक दिवस गोपीचंद पडळकर यांना नक्की मंत्री करतील त्यावेळी मला राज्यपाल तरी करा गोपीचंद पडळकर म्हणतात जयंत पाटील यांचा अजून तळ्यात मळ्यात भाजपा शिवाय देशाला पर्याय नाही तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विटाच्या ओम ज्वेलर्स मध्ये विटातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के बी 96 हॉलमार्कड ज्वेलरी शोरूम एचयूआयडी प्रमाणित सर्व दागिने ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू तर मग एक वेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता ओम ज्वेलर्स सरापेट बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा श्री भगवान ढमाले गाडलिकर डॉक्टर विशाल शिंदे मोराळे प्रवेश सुरू डॉक्टर डी वाय पाटील पब्लिक स्कूल विटा सीबीएसई प्ले ग्रुप नर्सरी एलकेजी यूकेजी पहिली ते नववी रोबोटिक्स प्रत्येक क्लास स्मार्ट बोर्ड स्मार्ट आधुनिक प्रशस्त सायन्स लॅब सायन्स सी स्कॉलरशिप परीक्षा तयारी आठवी पासून धनुर्विद्या संगीत गिटार डान्स जत विधानसभा संघाचे आमदार झाल्याबद्दल आणि खानापूर येथे शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र खेचून आणल्याबद्दल आमदार गोपीचंद पडळकर यांचा विटा येथे भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता या प्रसंगी आमदार सदाभाऊ खोत माझे आमदार आणि भाजपचे नेते पृथ्वीराज देशमुख उपस्थित होते यावेळी देवेंद्र फडणवीस एक दिवस गोपीचंद पडळकर यांना नक्की मंत्री करतील असा मला विश्वास आहे असं सदाभाऊ खोत म्हणाले दुसरीकडे व्यासपीठावर उपस्थित असलेल्या माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांना तुम्ही खासदार कि लोभ राहा आम्ही दोघे तुम्हाला खासदार करतो असं म्हणाल तुम्ही खासदार व्हा गोपीचंद मंत्री व्हा तेव्हा मात्र मला कुठं राज्यपाल तरी करा नाहीतर आमची अवस्था बँडवाल्याप्रमाणेच व्हायची असं सदाभाऊ खोत म्हणताच सभेत हशा पिकला दोघे त्यावेळी काय म्हटले सदाभाऊ खोत यांनी आमदार गोपीचंदजी पडळकर यांचा तालुक्याच्या वतीनं जाहीर सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे निवडणूक प्रमुख डॉक्टर रवींद्र आरळी माजी नगरसेवक परशुराम मोरे रवींद्र मानवर अतुलजी मोरे त्याच बरोबर गोपाल पथरूड रमेश देवर्षी मेहबूब शेख अनिल पाटील राजू कुमतगीर श्रीकांत पाटील संदीप फोंबरे दबडे भैया सोळा सदभाग्य आम्हाने मिळालं ते सदभाग्य आम्हाने मिळालं ते जत मधल्या मतदार बंधू भगिनींच्यामुळं मिळालं त्यामुळं मी निश्चित डॉक्टर साहेब त्यांना सष्टांग दंडवत घालतो की एक लढाऊ नेत्याला या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तुम्ही पाठवलं निश्चित तर विकास होईल मला वाटत एक दहा वर्षापूर्वी पंधरा वर्षापूर्वी आमदार गोपीचंद पडळकर कुठून निवडीचंद पडळकर कुठून निवडून येतील असं कुणालाच वाटत नव्हतं काय आम्ही लगेच उठलो खंद्यावर कुरी घेऊन पेरायला गेलो नाही आम्ही लगेच उठ चुटल चूट खांद्यावर कुरी घेऊन पेरायला गेलो नाही आम्ही रान अगोदर नांगरलं इस्कटलं कुळवलं आणि मग हातात मूड धरली डाक्टर आमच्या बरोबर होत पेरणी अशी झाली की धान्याची रास बघून काय काय गड्यांना फिट आली आणि महाराष्ट्राला कळला की जनतेमधून सुद्धा गोपीचंद पडळकर आमदार होऊ शकतात हे संपूर्ण महाराष्ट्राला कळलं काय काय म्हणायचे खनापूर आटपाडीतनं गेलं जतलं निवडून येत आहे का आता आम्ही महाराष्ट्रातला कुठला बी मतदारसंघ द्या तिथे जातो आम्ही कारण लढणं आमचा धर्म आहे गोपीचंद पडळकर हा राखेतन जसा फिनिश पक्षी भरारी घ्यावा तसा फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेणारा नेता हा खऱ्या अर्थानं गोपीचंद पडळकर आहे तो आणि मोठा माणूस आहे बाबा म्हणले त्यांना मंत्रीपद मिळालं नाही आता कारण ते तरुण आहेत बाबाचंही बरोबर आहे काळजी करू नका पुढे दहा पंधराचा संबंध नाही मंत्री कस कारण बाबांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की दोस्ती कशी करावी आणि दोस्ती कशी निभवावी आणि जीवाला जीव कसा द्यावा हे जर कुणाकडनं शिकायचं असेल तर ते गोपीचंद पडाळकर यांच्याकडनं शिकावं लागेल <laughs> दोस्तीला बाप माणूस आहे मला अनेक लोक म्हणतात बाबा तो एवढं भडक बोलत एवढं कडक त्या नुसती कास मोठी असून चालत नाही तसा मी जरा माणसं ओळखतो पण गोपीचंदचा तसं नाही माणूस जवळ आला जरा वेगळ्या धाटणीत आला की लगेच बिचारा कौतुक करायला लागतो मी मात्र त्यांना सांगतो आधीमध्ये हे जरा जनावर एगळं दिसतं या जरा सावध राहायला लागतंय मग ते मला म्हणते सदाभाऊ तुम्हाला काही कळत नाही ते आता आपल्या बरोबर आहे आणि बरोबर वर्षाभरात जनावरांना टोंगा केलेला असतो मग मी म्हणतो आता कसं झालं कारण म्हणजे खरोखर एक कामाचा ध्यास घेणारा शब्दाला जागणारा असा अनेक आहे सभागृहामध्ये सामान्य माणसाच्या प्रश्नावर आवाज उठवणारा देता अरे आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेलं तर लक्षात नंदीवाला असेल गोसावी असेल पिंगळा जोशी असेल कुरमुडे असेल कडक लक्ष्मीवाला असेल लवार सुतार कुंभार चर्मकार प्रत्येक घटकाला काय वाटतं गोपीचंद पडाकारच आपल्याला न्याय देऊ शकतो आपला आवाज उठवू शकतो अरे सामान्य माणसाच्या मनामध्ये स्थान निर्माण करणं एवढं सोपं नाही सर्वसामान्य झोपडीतल्या माणसाला माता नेता कोण या महाराष्ट्रातला हे जर विचारलं तर तो सन्मानानं फासा पारद्यापासून ते रामोशी समाजापर्यंत ते डवऱ्यापासून साळे कोळ्यापर्यंत माणसं सांगतात गोपीचंद पडाकर आमचा आवाज उठवतो गोपीचंद पडळकर हे आमच्यावर बोलतो एवढा अफाट काम या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं गोपीजन करत आहे जस घार उंच आकाशी भरारी घेतली पद्धतीचं लक्ष कुठं असत पिल्यापशी असत मानावं लागेल शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र हे खानापूर आटपाडीला अन्याचं जर कुणी पुण्याचं काम केलं असेल तर ते गोपीचंद पडाकर याने केलं आता मला सांगा हे बाकीच्यांना का कळलं नाही व याच कारण या, या माणसाचं पाय हे जमिनीवरती आहे आणि म्हणून डॉक्टर आता बोलले की गोपीचंद पडाळकर म्हणजे एक ऊर्जा आहे डॉक्टर म्हणले की मलाही आता आमदार होऊ वाटतय बरोबर आहे डॉक्टर तुम्ही आमच्या नादाला लागला तरच आमदार होता या डॉक्टर लागलंय बर का मी डॉक्टर माझ्या मनात काही शंका नाही आता डॉक्टर किती जरी म्हणलं काय कसं असते तुम्हाला मी सांगतो आता बाबाला बाबा आम्ही बाबा बरोबरच आहे आमच्या नादाला लागलेला माणूस बाहेर जात नाही काय माणसं कसे म्हणतात आम्ही काही सदाभाऊच्या आणि गोपीचंदच्या नादाला नाही पण आम्ही आपलं जातो तिने बोलवलं की गावात एक चांगलं हुशार सज्जन एक पोरग होत आणि ते नादाला लागलं तर दोन चार गांजाड्यांच्या गांजा, गांजा वाटणारी चिलीम फुकणारी बाप म्हणायचं तू काय गड्या त्या गांजाड्यांच्या नादाला लागू नको ते म्हणायचं बापाला मी फक्त जातो चिलीम अजिबात हातात धरीत नाही एक दिवस त्याचे दोस्त गावाला गेले बिचाराला इथं जेवण ना बाप म्हणायचा चिलीम हातात धरत नाही पण तू त्यांना काय विसर ना बापाला कुठं माहित आहे हे हातात चिलीम धरीत नव्हतं पण तिने धूर बाहेर फुकला कि तो आपाप त्याच्यात जायत होता तस बाबा चिलीम तुम्ही हातात धरायची काम नाही तुम्ही फक्त आमच्या जवळ बसा धोरान तुम्ही आमच्या भर राहता या <laughs> काय करायला लागत डॉक्टर आता कुठं जायच नाही तुम्ही आता ऑपरेशन इकडं करायची डॉक्टर तसा चांगला माणूस आहे फार मोठा माणूस आहे म्हणजे आम्ही डॉक्टर लय छोटी माणसं आहे म्हणून आम्ही तुमच्या मागण्या असतो डॉक्टरभर आलो जरा तर भलं होईल कारण डॉक्टरचा हात म्हणजे सोन्याचा हात आहे तिनं तोंडावनं फिरवला तरी लाख रुपये किशाक तू <laughs> पण आहे डॉक्टर डॉक्टरनी खऱ्या अर्थानं बाजी प्रभू जसे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूने लढले तसे डॉक्टर आरळे जत मतदारसंघामध्ये गोपीचंद पडळकर यांच्या बाजूने लढले ते विसरता येणार नाही आणि म्हणून मी मगाशी बस मी बसले एक शहर असा माझ्या समोर आला मी तो लिहिला आणि मी खरोखर गोपीचंद पडळकर काय माणूस आहे तो हे शेअर मला वाचलेवर तो मी लगेच लिहून काढला दुनिया मे चाहे जितने रिश्ते बनाव दुनिया मे जितने रिश्ते बनाव लेकिन एक रिश्ता ऐसा जरूर बनाव कि जब पूरी दुनिया तुम्हारे खिलाफ हो जाए, भी ये तुम्हारा फिर भी हा रिश्ता हमेशा साथ तुम्हारे साथ ही रहेगा सगळी दुनिया जरी बाजूला गेली तरी, तरी एकदा गोपीचंद पडळकरांच्या बर जर रिश्ता पण जर निर्माण केला तर दुनिया खिलाफ गेले तरी हा माणूस तुमच्या बाजू सोडणार नाही तुमच्या बाजूला उभा राहील अनेक पले भले लोक या जिल्ह्यामध्ये गोपीचंद पडाकरांना रोगण्याचा प्रयत्न करत आहेत अनेक करत आहेत अनेकांनी देव पाण्यात घातलेले आहेत की आय ह्याला कुठेतरी थांबवला पाहिजे पण यांना माहित नाही अरे गोपीचंद पडळकर ज्यावेळी रणांगणामध्ये उभा राहतो त्यावेळी त्याच्या तलवारीला रक्त लागल्यानंतरच ती मेनात जात असती हा इतिहास गोपीचंद पडळकर यांचा आहे तुम्ही कितीही काय करा अरे या राज्यामध्ये दोन चार गोष्टीचा उल्लेख करल मी विजेचं आंदोलन गोपीचंद पडळकरनी उभा केलं आम्ही दोघांनी मंत्रालयासमोर गेलो आम्ही उसाचं आंदोलन उभा केलं आम्ही दुधाचं आंदोलन उभा केलं दूध उत्पादकाला न्याय दिला आज साडेसात एस पर्यंत देवा शेतकऱ्याला वीज मोफत देण्याचा निर्णय घेतला याची पेरणी आम्ही तीन वर्षापूर्वी केलेली होती एस टी कर्मचाऱ्यांचं आंदोलन उभा केलं देवस्थानच्या इनामी जमनी जे लोक खसत आहेत त्यांच्या नावावरती झाल्या त्या ही मागणी जर कुणी सभागृहामध्ये लावून घेत धरली असेल तर त्याचं नाव गोपीचंद पडाळकर आहे दुष्काळ भागाला खरापूर आठपाडीला जतला शेतीला पाणी मिळालं पाहिजे याच्यासाठी संघर्ष जर कुणी केला असेल तर त्याच नाव गोपीचंद पडळकर आहे आता काय काय फुटकी सोशल मीडिया मध्ये त्यांना म्हणतात कुठं भांडणामध्ये मंगळसूत्र तुटलं आणि मंगळसूत्र चोर म्हणतात अरे गोपीचंद पडाकर हा मंगळसूत्र चोरणारा ना नाही तर मंगळसूत्राचं रक्षण करणारा आहे रक्षण करणारा कारण युद्धा रणांगणात हरत नसेल तर त्याला बदनाम करायचं हे षडयंत्र या राज्यामध्ये प्रस्थापितांनी निर्माण केलं पण एक विस्थापितांचा अंगार जर या महाराष्ट्रामध्ये कोण असेल तर त्याच नाव आहे गोपीचंद पडळकर हे कधी विसरून चालणार नाही आणि आज या व्यासपीठावर ना सांगतो की गोपीचंद पडकर यांना ज्यांना आम्ही नेता म्हणलं तो भाऊ एक ना एक दिवस मंत्री केल्याशिवाय थांबणार नाही तोपर्यंत कुणी किती बी द्याव पाण्यात घालून दे काही उपयोग होणार नाही ब्रह्मानंद तुम्ही जरी आमदारकीला पुढे उभा राहिला तर आम्ही येतो काय बाबा बाबा तुम्ही लोकसभेची तयारी करा आ, मी बी लोकसभेला उभा राहणार आहे हा राहायचं बाबा पुढच्या वेळी तुम्हाने आम्ही दोघं खासदार करतो पण आम्हाला जरा एक भीती वाटते आठ नावाची पण असं बाबा नाही बर का तुम्हाला सांगतो बाबा ती ग्रेट माणूस आहे बाबा बाबाला मी किस्सा सांगतो बाबा विमानात बसले ते त्यांचा फोन लागत नव्हता आणि मी दुसरा त्यांच्या भावाला फोन लावला आणि म्हटलं बा तुमच्यावर जो वीरेंद्र का कोणतरी पोरगा होता आणि बाबांना मी नऊ वाजता नागपूरला विमानातनं उतरलं आणि सांगितलं बाबा या तुम्ही आमदार होता या बाबा तुम्ही खासदार व्हा डॉक्टर तुम्ही आमदार व्हा पडळकर साहेब तुम्ही मंत्री व्हा मला तर राज्यपाल तर करा <laughs> <laughs> नाही चला आमचं बेंडवाल्यावरच हो बाबा मी माग ती डॉक्टर तुम्हाला माहित नाही बेंडवाल्यांचं कसं असतंय माहित आहे का चांगलं गाणं पिपाणी वाजवायला लागलं कि आजूबाजूचं गडी म्हणतील ऑन स्मॉर ते बी तटून वाजवतो जोरात चालते अरे बंद पडलं का काय ही आमची अव आवस, अवस्था आहे म्हणजे मायकवाला बी साथ दिना झाला या आणि मग ते तटून वाजव पण जे औषम म्हणणारे घडी कुठे पहिल्या पंक्तीला आणि वाजवणार बिड्या को फुगडी कोपऱ्यात त्याला कोण जेव्हा म्हणत नाही मी मगाच्या न डॉक्टर आमदार होणार बाबा खासदार होणार पडळकर साहेब मंत्री होणार हिनी मागणं म्हणायला पाहिजे होतं की नाही तुम्ही घड्या राज्यात काय झालं तुमचं नाव काय संदीप ठोंबरे हिनी घाना केला माझ्या भाषणाचा कारण हिनी त्यांना सांगितलं गेल्या वेळेस सदाभाऊला वांग घातलं या आता तीनशे किलो आणलंय म्हटलं ती नर्ड दाबायला लागली काय हरकत नाही निश्चितपणानं सांगली जिल्ह्याचा वाळवा वाळवा तालुका देण्यात येतो माझ्या म्हणजे गेल्यावर मला उभा राहायला लागतो सांगली जिल्ह्याचा एक विकास पदाना भविष्य काळामध्ये झालेला दिसेल आणि एक चांगलं नेतृत्व तुम्ही जपलं मी तुम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो खरोखर कारण नेता हा कार्यकर्ते ज्यावेळी पकाखाली घेतात आणि जिवापाड जपतात त्यावेळी एक नेत्रत्व उभा राहत असत आणि मी पडळकर साहेबांच्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो की तुम्ही कार्यकर्ते असे आहात की लाख मेले तर चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे ही भावना मनामध्ये बाळगून तुम्ही सगळे कार्यकर्ते जीव वळून टाकणारे कार्यकर्ते हे आमदार गोपीचंद पडळकरांच्या आयुष्यामध्ये आले सत्ता नसताना सुद्धा हे कार्यकर्ते बेभानपणानं रस्त्यावरती उभा राहिले मायमौली रस्त्यावरती उभा राहिली अरे जीवाची ढाल करणारे जीवाची बाजी लावणारे कार्यकर्ते कुणाकडे असतील या महाराष्ट्रामध्ये तर त्याचं नाव आहे आमदार गोपीचंद पडावकर काही कार्यकर्त्यांना दिलं नाही पण कार्यकर्त्यांनी ओळखलं कि आपल्याला हा हिरा हा आपल्याला चपला पाहिजे आणि हा आपला हिरा प्रस्थापितांच्या विरोधामध्ये लढायला उभा राहिलेला आहे मी तुम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांच्या साक्षीनं सांगतो मला भरपूर मिळालंय दोन वेळा आमदार की मिला एक वेळा मंत्रीपद मिळालं बिना पैशाच रुपया मला खर्चायला लागला नाही आणि खर्चा, खर्चा म्हणले असते तर मला किडन्या विकालल्या तरी भागलं नसतं पण नावाच्या माणसानं ना एका विस्थापिताच्या शेतकऱ्याच्या पोराला दोन वेळा आमदार केलं आणि मंत्री केलं मला भरपूर मिळालं राहिलेलं माझं आयुष्य हे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पाठीशी ताकदीनं मी लावणार आहे आणि मला बी त्याच्याकडनं काय अपेक्षा नाही काय फक्त एवढंच सांगितलं म्हातारपणे काय करू कारण एक लढाऊ माणूस वाड्याच्या गाव वाड्याला घेऊन जर उभा राहिला असेल प्रस्थापितांच्या विरुद्धामध्ये जर विस्थापितांना घेऊन उभा राहिला असेल तर त्याच्यासाठी आयुष्य जरी आपला खर्च आला तर याच्या एवढी मोठी पुण्य कुठली असू शकत नाही मी तुम्हाला सांगतो आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी हा सत्कार घडवून आणला मी परत एकदा तुम्हाला धन्यवाद देतो आणि खऱ्या अर्थानं आज पाऊसही आला आणि हा पाऊस आल्यानंतर बी मला एक कविता देण्यात आली या नभाने या भुईला या नभाने या, या, या भुईला दान द्यावे आणि माझ्या पापणीला पूर यावे या नबाने या भुईला दान द्यावे माझ्या पापणीला पूर यावे अशा पद्धतीनं पाऊस आला आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी मी बाबा ही कविता माझ्या आवडीची आहे या नबाने या भुईला दान द्यावे आणि जुनड्याला चांदणे लखडून जावे अशा पद्धतीने करते या तातव्याला लखडून गेलेले आज मला पाहायला मिळाले मी परत एकदा तुम्हाला धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र स्टार न्यूज मराठी साठी चंद्रकांत जाधव बेटा आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेलला आता सबस्क्राईब करा